Hi guys, welcome to my channel. So आज आपण बनवणार आहेत ukadiche modak.
नारळ फोडून हे किसून घेतलं आहे ओलं खोबरं.
ओके, पुढे.
नंतर गूळ घेतला आहे. नंतर वेलची पूड.
ओके.
वेलची पूड वाटून घेतली आहे वेलची. मग हे खोबरं मध्ये थोडंसं
काय करायचं खोबरं?
थोडंसं असं परतून घ्यायचं भाजून, त्याच्यात गूळ टाकायचं थोडं.
सो इथे आईने ओल्या नारळाचं खोबरं जे आता भाजते, जे थोडंसं लाल होईपर्यंत आपण घ्यायचंय. आणि या साईडला आहे गूळ, तो तुम्हाला चवीनुसार घ्या तुमच्या. आणि हे काय आहे आई?
वेलची पूड.
ही आहे वेलची पूड. ती पुढे सांगेल आई कसं यूज करायचं काय.
हे आता झालंय भाजून, कलर आलाय थोडासा लालसर. आता त्याच्यामध्ये गूळ टाकायचं आणि आपल्याला हवं तसं चवीनुसार गूळ टाकायचं. हे गूळ दिसतंय ना बारीक बारीक, ते पूर्ण वितळलं पाहिजे आणि पूर्ण असं चांगलं वितळून मग सगळं मिश्रण एकत्र करून चांगलं भाजून घ्यायचं. हे पूर्ण झालंय सारण म्हणून आता.
पिठात नाही, सॉरी, पाणी 2 पेले घेतलं ना की ते बॉईल झालं ना की मग पाण्यात मीठ आणि तूप टाकते. आणि मी आज नाही टाकलंय, पण मी नेहमी काय करते, अर्धा चमचा दूध टाकते, फक्त दूध, कारण की तो व्हाईटनेस यायला.
तूप घ्यायचं आणि मस्त वेगळी पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणून ते छान होतं ना प्रॉपर.
आपलं मळणं पण खूप इम्पॉर्टंट आहे प्रॉपर असं. फर्स्ट ऑफ ऑल आपण एक पिठाचा गोळा घेऊया आणि त्याला चांगलं असं मळून प्रॉपर त्याला गोल करून घ्यायचं आहे.
हां.
आणि मग या पिठाला थोडं सुकं पीठ लावून वाटी त्या पिठाची करण्यासाठी थोडं सुकं पीठ अप्लाय करायचं आहे. काही जण तूप पण अप्लाय करतात, बट माझ्यासाठी बेटर सुकं पीठ आहे, कारण की त्याने वाटी फटाफट होते आणि चिटकतही नाही. अंगठामध्ये पकडायचं आहे आणि बाकीची बोटं बाहेरच्या बाजूला असून अशी, आणि जस्ट ते राऊंड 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 असं फिरवत जायचं आहे. सो अशा प्रकारे ही आपली वाटी तयार होणार.
हा, साईडने पण बघ अशी छान.
प्रॉपर एक वाटी. आणि मग ही वाटी तयार झाल्यानंतर आता ह्याच्यात आपण सारण फिल करूया.
हे अथांगच्या मम्मीने बनवलेलं आहे.
हे सारण भरलं आतमध्ये प्रॉपर.
जास्त नाही भरायचं ना,
आता माझ्या हाताने माहीत नाही, पण वाटी खूपच छोटी होते, मोदक पण असे छोटे छोटे होतात.
पण क्यूट वाटतायत ते.
सो माझ्याने मोठे होत नाही असे. हे जरा पिठाची वाटीमध्येच ठेवते आणि परत हाताला पीठ लावून ह्याच्या कळ्या करून घ्यायच्या. दोन हात एक ह्या बोटाने ते बाहेर काढायचं आहे आणि बाकी दोन हाताने दाबायचं आहे ते फक्त.
बाकीचे दोन बोट. हा,
असं अगदी बाजूबाजूला अशा त्या
पण हेच काय काय लोकांना नाही जमत प्रॉपर.
वाटीच्या कळा करायच्यात.
बारीक बारीक आणि मध्ये मध्ये पीठ यूज करायचं.
येस, म्हणजे हात जर चिटकत असेल तर पीठ यूज करायचं. सो अशा कळ्या झाल्या की मग हळू हलकत हलकत खालून प्रेस प्रेस करत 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 जस्ट गोल फिरवायचं आहे, गोल फिरवायचं आहे, गोल फिरवायचं आहे आणि वरून मग फक्त ते असं झालं आपला मोदक रेडी.
यार किती छान वाटतंय. <laughs> अथांगच्या मम्मीने किती क्यूट क्यूट मोदक बनवले अथांग सारखेच साईजला.
ॲक्च्युली हे मोदक करायला मी शिकली माझ्या मम्मीकडून. ती पण खूप छान मोदक करते, तिने शिकवलं. आणि पण ती तेलाचा वापर करते.
माझ्या मम्मीला पण हिने केलेले मोदक आवडतात.
आणि जास्त माझी प्रॅक्टिस झाली आमच्या गावी, कारण की आमच्या गावी गणपतीत 151 वगैरे मोदक करतात आणि खूप मजा येते.
बापरे,
सगळेच जण असे मिळून एकत्र ते मोदक करतात. सो प्रॅक्टिस असते ती एक.
मला पण करायला लागेल ही प्रॅक्टिस
येस, तू ये आमच्या गावी एकदा, मग आपण बसूया मोदक बनवायला.
मोदक बनवायला.
आमच्याकडे सगळ्या मुली अशाच शिकल्या. आम्ही असं शिक्षण देऊन यादवांच्या घरून पाठवतो लग्न करून.
<laughs>
तू पण जाशील तेव्हा तू मोदक शिक्षित असशील.
मला असं वाटतं की मी मोदक बनवण्याच्या ऐवजी खाण्याची चांगली काम करू शकते.
खायला तर सगळ्यांनाच आवडतात, मला तर भारी आवडतात.
मला पण खूप आवडतो मोदक,
मला खायला आवडतं म्हणून मी बनवायला आता एवढं ऑफिसमधून येऊन पण.
पण पीठ पण प्रॉपर हे झालं पाहिजे.
येस, पीठ मेन भागवणं इम्पॉर्टंट आहे.
भांड्याला तूप लावून घेते मी. या आपलं तूप लावून झालं की ह्या पाण्यात मी मीठ टाकलंय थोडंसं आणि मग या पाण्यात हे मोदक डिप करायचे आणि एक एक लावून घ्यायचं.
म्हणजे असं नाहीये ना की ते फक्त गोलमध्येच लावायला पाहिजेत मोदक?
नाही, असं काही नाही, कुठेही लावू शकतो. हे पाण्यात डिप करायचे कारण की हे जरा आपण करेपर्यंत ते थोडे कडक होतात. सो पाण्यात डिप केल्यामुळे ते थोडे सॉफ्टनेस येतो त्याच्यामध्ये आणि उकडतातही छान ते. आता ह्या ज्या नेव्या केल्या त्या लावून घेऊया एका साईडला. पण केशर आहे आपल्याकडे, ते केशर लावून घेऊया एक एक. So it will looks tem. पाणी घेतलंय जरा आणि इडलीचं भांड आहे हो.
आणि हे इडलीचं भांड आहे, इडलीचं भांड.
आणि हे मी आता नेक्स्ट स्लॉट आपण ठेवूया, हळूहळू ठेवायचं आहे. हा नेक्स्ट स्लॉटही आपण ठेवला आहे. सो तुझ्या मम्मीचा जो प्रॉब्लेम होता की ते चिकटतील का, एकावर एक बसतील का, तर ते तसं नाही होत, ते प्रॉपर बसतं मध्ये गॅप ठेवला तर.
अच्छा, हे असं ठेवलेलं आहे, जर तुम्ही पण ट्राय करू शकतात.
सो आपण
आणि ह्याच्यात फक्त तिने दोनच हे टाकलेत, दोन इकडे हा ना, दोनच यूज केलेत.
येस, दोन मी काढून ठेवल्यात.
हा, आणि खूप ही मला असं वाटतं की मी खाल्ले तिच्या हातचे मोदक, सो तुम्ही ट्राय करू शकता.
हे
किती मिनिटं ठेवायचं?
15 मिनटं राहू दे शिजायला जरा. त्याच्यातून वाफ यायला लागली की आपल्याला समजेलच होतात की नाही. एक छान असा तुपाचा सुगंध येतो आणि मोदकाच्या पिठाचा सुगंध येतो.
10 minutes later.
खाली ठेवू.
सो त्याच्यानंतर मी सुद्धा ट्राय केलेत आणि हे मी फर्स्ट टाइम मोदक बनवलेत.